गो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद, या आठवड्याच्या फायनान्शियल घडामोडी सांगणारा तुमचा मित्र. गेल्या शुक्रवारी आपण स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. लाल किल्ल्यावरनं पंतप्रधानांनी खूप सूचक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यांचा शेअर मार्केटवर होणारा परिणामचा आपण सध्या आढावा घेऊया. सगळ्यात पहिले त्यांनी दिलेले सूचक वक्तव्य म्हणजे दिवाळीच्या आसपास GSTचे रिफॉर्म्स येतील, 2.0 रिफॉर्म्स ज्याला म्हणतात ते येतील. नुकतीच ग्रुप ऑफ मिनिस्टर्सची बैठक झाली, त्याच्यामध्ये GSTचे दोनच स्लॅब आता राहतील, 5% आणि 18% असं ठरलेलं आहे. हे आता GST council म्हणजे अर्थमंत्र्यांचे सगळ्या काउन्सिलमध्ये जाईल आणि तिथून ते बदल केला जाईल. सध्या स्थितीत GSTचे 0%, 5%, 18%, 28% आणि 40% इतके स्लॅब्स आहेत. या सर्व गोष्टींमध्ये आता बदल असा होणार आहे की जे काही 90% वस्तू 12%च्या स्लॅबमध्ये आहेत ते 5%मध्ये येणार आहेत आणि बहुसंख्य वस्तू जे 28%च्या स्लॅबमध्ये आहेत ते 18%च्या स्लॅबमध्ये येणार आहेत. याचा अर्थ असा की जे काही दैनंदिन वापराच्या आपल्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ पॅकेज फूड्स, फुटवेअर, टेक्स्टाईल्स या 12%वरनं 5%मध्ये येईल, म्हणजे ते जवळपास 8-7% गोष्टी स्वस्त होतील आणि 18%चे 12%वर येतील, म्हणजे जवळपास 14% ते 16% स्वस्त होतील. त्या गोष्टी कोणत्या आहेत? त्या आहे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज, त्याच्यानंतर बाकीचे जे काही ज्वेलरीज, त्याच्यानंतर म्हणजे आर्टिफिशियल ज्वेलरीज आणि मध्यम चैनीच्या गोष्टी. या गोष्टी पण 18% आल्यामुळे बऱ्यापैकी त्याच्यात स्वस्ताही येऊ शकते. हेच पंतप्रधानांना अभिप्रेत आहे. आता या गोष्टींमुळे शेअर मार्केटवर परिणाम काय झाला? शेअर मार्केट 6-7 दिवस सतत तेजीत होतं गुरुवारपर्यंत आणि त्याच्यानंतर थोडंसं करेक्शन आलं शुक्रवारी, ती प्रॉफिट बुकिंग झाली. याचा फायदा असा झाला की गेल्या महिनाभरात आणि गेल्या ऑगस्टमध्ये पर्टिक्युलरली एकूण 32,000 कोटी रुपयांचं फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि फॉरेन पोर्टफोलिओज यांनी आपला पैसा शेअर मार्केटमधनं काढून घेतला. तरी देखील बाजार काही फारसा पडला नाही. हा बाजार न पडण्याचं कारण म्हणजे म्युच्युअल फंड्सच्या सिपची संख्या खूप वाढत आहे. म्हणजेच भारतीय लोक आपल्या या ग्रोथ स्टोरीवर विश्वास ठेवून, पंतप्रधानांना आणि अर्थव्यवस्थेवर विश्वास ठेवून सिपच्या मार्गाने, म्युच्युअल फंडाच्या मार्गाने अजूनही पैसा त्याच्यात इन्व्हेस्ट करतच आहे. त्यामुळे देखील हे सगळं स्टेबल आहे, बऱ्यापैकी स्टेबल आहे. लाईफ टाईम हायपासनं आपण 4% 5%च दुरीवर आहोत, म्हणजे मार्केट काही फारसं पडलेलं नाही. या पडण्यामुळे या पडण्याला आपल्याला जे काही जागतिक टॅरिफ 27 तारखेपासून लागणार आहेत, अमेरिकेचे टॅरिफ जे 25 टक्क्यावरनं 50 टक्क्यावर होणार आहेत, त्याच्या सगळ्या जो काय शॉक आहे, हा शॉक अब्झॉर्ब करण्यासाठी आणि कन्झम्पशन सायकल एकदम बूस्ट करण्यासाठी हे केंद्र सरकारने उचललेलं पाऊल स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे आपल्या एकेकाळी कोणीतरी आपल्या अर्थसंस्था व्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हटलं, त्या डेड इकॉनॉमीच्या ऐवजी ही अर्थव्यवस्था खूपच व्हायब्रंट आहे, खूप सशक्त आहे आणि या सगळ्या धक्क्यांना अब्सॉर्ब करून टिकून आहे, हे सिद्ध होतं. या आठवड्यातली दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे आपल्याकडे गेमिंगला बॅन आलेला आहे. गेमिंग म्हणजे एक प्रकारचा ऑनलाईन जुगारच येतो. याच्यामध्ये खूप प्रकारचे वाईट प्रवृत्ती आलेल्या होत्या, तरुणाई याच्यात अडकलेली होती. एक्स्ट्रीम उदाहरणं खूपच भयावह आहे की लोक 80 लाख, 90 लाखपर्यंत हरले आहे. घरदाराचे ट्रॅक्टर, शेती विकून ते गेमिंग करायचे मुलं. तर या सगळ्या गेमिंगच्या ॲपला आता बंदी आलेली आहे आणि केंद्र सरकारचा गेमिंगचा कायदा, अँटी गेमिंग किंवा गेमिंग बॅन कायदा हा राष्ट्रपती मुर्मू मॅडमने सही केल्यानंतर आता लॉमध्ये याचे रूपांतर झालेलं आहे. तर ही याच्यातली इन्कम टॅक्स बिल 2025 नंतरची ही सगळ्यात मोठी सुधारणा आहे आणि जीएसटीचे देखील खूप मोठ्या प्रमाणे जे सुधारणा येऊ घातलेल्या ते देखील आहेत. आता 40 टक्केच्या जीएसटीच्या स्लॅबमध्ये कोणते गुड्स असतील? त्याला सिन गुड्स म्हणतात. सिन गुड्स म्हणजे पाप करणारे गुड्स. पाप करणारे गुड्समध्ये कोणते कोणते आहेत? सिगारेटी आहेत, देशी विदेशी मद्य आहे आणि चैनीच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या लक्झरी कार्स आहेत. या लक्झरी कार्स आणि या चैनीच्या गोष्टींना तर 40% टॅक्स जीएसटीचा असणार आहे. या सगळ्या गोष्टींनी केंद्र सरकार हे जे काही बदललेले टॅरिफचे नियम आहेत, बदललेले जे काही एक्सपोर्टवर परिणाम होणार आहे, हे सगळं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं माझं विवेचन कसं वाटलं जरूर सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.